दोन हजार सोळामध्ये विजया रहाटकर प्रकरणात सेनेने आंदोलन केले होते गुन्हे दाखल झाले अनेक लोक सेंट्रल जेलमध्ये त्यावेळी बॉम्बस्फोट आरोपीसुद्धा जेलमध्ये होते जे गुन्हे दाखल झाले ते राजकीय हेतूने सलीम कुत्ता याला बॉम्बस्फोट प्रकरणात त्र्याण्णव साली अटक झाली व्हायरल झालेला व्हिडिओ आणि फोटोंचा बेबनाव गुन्हेगार जेलमध्ये असेल तर तो बाहेर आला कसा तो पेरोलवर आला तर तो वैयक्तिक जीवनात वावरू शकतो माझे संबंध कधीच नव्हते नाहीत सार्वजनिक जीवनात भेट झाली असेल जेलच्या बाहेर कशासाठी आला पेरोलवर आला राजकारणात असे आरोप प्रत्यारोप प्रत्यारो सुरू असतात मला चौकशीसाठी बोलावले तर जाईल पुढील काळात सुषमा अंधारे यांच्याशी बोलून पुढील तपासाला सामोरे जाऊ प्रफुल्ल पटेल आणि इक्बाल मिरची यांचे घनिष्ठ संबंध आहेत पालकमंत्री भुसे हेच देशद्रोही एमडी प्रकरणात दादा भुसे यांच्यावर आरोप झाले राजकारणात असे आरोप होत असतात त्याला उत्तर देऊ याबाबत पक्षप्रमुख यांच्याशी बोललो आहे असे मत महानगर प्रमुख शिवसेना नाशिक सुधाकर बडगुजर यांनी व्यक्त केले आहे ते नाशिकमध्ये बोलत होते बिरे रिपोर्ट तेज मराठी न्यूज नाशिक पालकमंत्र्यांनी जे सभागृहामध्ये आरोप केलेत मला असं वाटत त्यांनी योग्य माहिती घेतली नाही माहिती जर घेतली असती दोन हजार सोळामध्ये विजया रहाटकर प्रकरणामध्ये वेगळा विदर्भाची मागणी करण्यासाठी त्यांची सभा या ठिकाणी झाली आणि त्या सभेच्या विरोधात आंदोलन या ठिकाणी शिवसैनिकांनी केलं होतं शिवसैनिकांनी आंदोलन केलं होतं आणि त्यामध्ये अनेक शिवसैनिकांवरती गुन्हे दाखल केले गेले होते त्यामध्ये मलाही चौदा पंधरा दिवस मी जेलमध्ये होतो आमच्या गाडेकरताई असतील त्या होत्या माझ्याबरोबर साबी होता पवन मटेल होता दीपक दातीर होते अनेक लोक त्यामध्ये जेलमध्ये गेले होते पंधरा दिवसाचा जेलचा सहवास त्या ठिकाणी झाला आणि त्यामध्ये जे बॉम्बस्फोटचे आरोपी असतील त्या ठिकाणी जेलमध्ये सेंट्रल जेलमध्ये होते आम्हाला तर माहिती पण नाही की कोणा होती काय कुठल्या संदर्भात आहे काय आम्हाला काही कल्पना पण नाही आणि ज्या राजकारणात येण्यापूर्वीपासून माझ्यावरती एक सुद्धा साधी एन सुद्धा दाखल नव्हती ज्या काही केसेस दाखल झाल्यात त्या राजकीय हेतूने आंदोलनाने प्रेरित होऊन गुन्हे दाखल झाले बॉम्बोटी जे सलीम गुप्ताचं नाव त्या ठिकाणी जोडलं गेलं त्यांना तर ब्याण्णव त्र्याण्णवमध्ये अटक झाली असते ना मग दोन हजार सोळामध्ये माझं मला ज्या वेळेस अटक झाली ते नाशिक सेंट्रल जेलमध्ये असतील ते त्यामध्ये कैदी म्हणून त्या ठिकाणी मी सुद्धा मला सुद्धा अटक झाली होती मी सुद्धा एकत्र त्या ठिकाणी आलो होतो म्हणजे जे काही बेबनाव केलेला आहे मॉर्फिंग जे केलेलं आहे ते मला असं वाटतं चुकीचं आहे त्याचा नीट अभ्यास त्यांनी केला पाहिजे गुन्हेगार जर जेलमध्ये असेल तो बाहेर आला कसा देवेंद्र फडणवीसांनी त्या ठिकाणी स्टेटमेंट केलं आहे उपमुख्यमंत्र्यांनी तो पे रोलवरती आल्यानंतर सार्वजनिक जीवनामध्ये तो वावरू शकतो जाऊ शकतो अशा संदर्भात काही आमची भेट झाली असेल अशा संदर्भात आमचं हे झालं असेल किंवा हे झालं असेल तर सार्वजनिक कार्यक्रमामध्ये तो नाही हे बा राजकारणामध्ये आरोप प्रत्यारोप चालू असतात बुद्धिबळाचा खेळ चालू असतो हरकत नाही त्यांनी आम्ही त्यावेळेस गुन्हे दाखल केले असतील त्यांनी आता आरोप आमच्यावर केलेत हे चालूच राहणार राजकारणामध्ये त्याबद्दल काही फार बोलणं योग्य वाटत सहकार राहील ना चौ पोलिसांना चौकशीमध्ये सहकार्य निश्चितपणाने करेल <coughs> म्हणताय हा आहे पुढील काळामध्ये सुषमा अंधारे तैमा यांशी बोलल्यात त्या बाबतीमध्ये सखोल माहिती ते मीडियाशी बोलणार आहे मी सगळी माहिती त्यांना सुपूर्त केली आहे राजकारणामध्ये आता इथं दाऊदांच्या नातेवाईकाचं लग्न झालं त्या ठिकाणी अनेक आमदार अनेक मंत्री त्या ठिकाणी गेलेत हे सोशल मीडियावरती तोही व्हिडिओ फिरते तेही क्लिप फिरते पोलिस डिपार्टमेंट त्या ठिकाणी गेले आहे तेही फिरते प्रफुल्ल पटेल आणि इक्बाल मिरची यांचं तर जॉईंट व्हेंचर आहे करार आहे त्याचं काय झालं आता काही म्हणजे आमचा करार नाही किंवा काही जॉईंट व्हेंचर नाही किंवा काही हे नाही सार्वजनिक जीवनामध्ये एखादा कार्यक्रमामध्ये का भेट झाली असेल माहीत माहीत <coughs> गुन्हा दाखल के केला पाहिजे कारण ते एम डी ड्रग्ज प्रकरणात तेच आहेत त्याच्यामुळे त्यांना ते आरोप करणं म्हणजे जिवारी लागलेले हे मोर्चा काढला जिवारी लागला परवा आशुषमानदार यांची सभा झाली की सबसे काला कलंक होत आहे काजलचे काला कलंक होत आहे ते कलंक त्यांच्या माथ्यावर लिहिलं आहे टिळा लावलेला आहे त्यांचा तो पुसता येणार नाही म्हणून तो पुसण्याचा प्रयत्न करता येत बडू जर बडूजर काय अख्खी शिवसेना त्यांना जंगजंग पछाडते आणि त्यांच्या प्रत्येक कृतीवर लक्ष ठेवून म प्रतिहल्ला करते शिवसेनेचे जिल्हाप्रमुख असतील सुनीलभाऊ असतील दत्ताजी असतील सर्व विलास अण्णा असतील डी सुरेश असतील सचिन मराठी असतील सर्वजण सोबत आहे आणि हा एकत्रित लढा देऊ ज्या ज्या जे जे प्रसंग येतील त्यांना फाईट करू पोलिसांनी काही संपर्क केला का तुम्हाला नाही मला या दोपी प्रकरणामध्ये माझे संबंध न होते कधी नाही यापुढे नाही या मागे पण नाही मी सेंट्रल जेलला गेलो होतो चौदा दिवस त्या ठिकाणी ते आरोपी म्हणून तिथं होते त्या ठिकाणी मी त्या ठिकाणी आरोपी म्हणून वावरलेलो आहे त्या व्यतिरिक्त काय कुठले आहेत आणि मी म्हणालो ना सार्वजनिक जीवनामध्ये कुठं भेट झाली असेल मला माहीत नाही पण मॉर्निंग पण असू आणि पोलीस सहकार्य पोलिसांना सहकार्य करण्याची आमची पूर्ण तयारी आहे तुमच्या एका कार्यकर्त्याला पोलिसांनी ताब्यात घेतले हा घेतला असेल ना तुम्ही माहिती घेतील ना माहिती काढतील ना तो जर जेलच्या बाहेर कशा करता आला पेरोलवर आला की आतमध्ये भेट झालेली आहे ते स्पष्ट होईल ना तुम्ही नारायण राणेवरती केला होता जेई म्हणून काम करत होते आणि तिथं पण निलंबित झाले होते त्यांनी त्याचं आत्मपरीक्षण करावं आपण का निलंबित झालो होतो भ्रष्टाचार तुमच्या अंगाशी आमच्या अंगाशी नाही आमची प्रॉपर्टी ना लिगल आहे एक रुपया जर इकडं तिकडे सापडला तर राजकारणाचा संन्याच होईल चला